Roll camera action.
हिरोईन आता बघ, मी एक असा उखाणा शिकून आलोय. कुठं? मुंबईच्या किनारी गेलतो. कुठं?
बरं बरं बरं.
मुंबईच्या किनारी. कशाला गेलतो?
हा बरं.
खास तुझा उखाणा शिकण्यासाठी. समुद्राच्या कडीला चांदी थव्या सोन्याचा थवा,
काय
हा
समुद्राच्या कडीला चांदी थव्याचा थवा.
वा.
चांदी सोन्याचा म्हणा
<laughs>
ना ना चांदी सोन्याचा म्हणा की.
काय बोलायला लागला काय नाही.
मला जर जीभ वळत नाही ग.
खावळत नाही गु खायला कशी वळत.
हा ऐका, नीट बोल तांबडा.
ए,
बरं झालं गेला आता.
हा, समुद्राच्या कडीला चांदी था सोन्याचा थवा, समुद्राच्या कडीला चांदीचा आणि सोन्याचा थवा.
हा चुकला, मधीच मधीच चुकला म्हण.
मध्ये चुकलं सोन्याचाच म्हणा की नुसता
काय नाही नाही तसं नाही. तुला काय कळतंय का येत आहे
येईना बी की
तुला काय कळत त्याच्यातलं?
की.
आणतो त्याला ताला.
हा, रोल कॅमेरा ऍक्शन.
ए मालकी, मी कुठे गेलतो तुमचा उखाणा तपासण्यासाठी?
अगा मग आता तो
तपासण्यासाठी
अहो ना ना असं म्हणा की
तपासण्या.
आता डायरेक्ट तपासायलाच गेले तो.
नदी नदी समुद्राच्या कडीला ह्याचा थवा, चिमणा पा ह्याचा पाखरांचा थवा आणि मी केली
अगं जाग गे
आ, आ.
इंस्टावर आणि युट्यूबवर हवा.
तिच्या मला का नाव घेतो मी केली इंस्टावर आणि युट्यूबवर.
हा पाखराचा म्हणा चांदी सोनं चांदी नसतंय नदीच्या कडीला, पाखरा असते.
असताय का तू?
तर
गप्प आहे. तुला काय कळतंय त्यातलं?
आता मी
पाखराचा थावा म्हणा की
गप्प
सांगायला चांगलं तर गप्प आहे.
ना.
आहे तुम्ही, गप्पा सर, तुम्ही काम करा.
पिदे पिदे
ह्याच्यातच जाऊ द्या येळ.
हा घे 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 हा मार.
काय तर रोल Camera action.
पोरगं उठून बसलं.
ए मालकी, तुमच्यासाठी का नाही मी लय बेस्ट उखाणा शिकून आलोय. मुंबईला गेलो बरं का, आणि समुद्राच्या कडेला चांदीचा आणि सोन्याचा थवा.
झालं हुकलं.
काय करावं? इकडे आला का तू?
ना त्याच्यामुळे नाही तुमचं चुकलंय.
आता
आताच लेकरू होतं, आता कुठं
येऊ दे, येऊ दे. हा आला
आता व्हिडिओ मध्ये नव्हतं ते ठेवता ना तिकडं.
हा नाही राहू दे.
राहू दे आता.
राहील राहील राहील.
जो उठलंय ना झोपीतून लेकरू.
ए पोरा चपात्या केल्या बघ तिथं पोळ्या आहेत.
हो, युट्यूबला तुझी हवा.
Roll camera action.
ए मालकीन, मी मुंबईला गेलतो, तुमचा उखाणा शिकून आलोय, लय भारी शिकलोय.
काय बे? बर
कसा? समुद्राच्या कडेला चांदीचा सोन्याचा थवा, समुद्राच्या कडेला चांदी सोन्याचा थवा आणि हिच्या मलाचं गा नाव घेतो. सर्व मंडळीनो सर्वांना सांगा.
वा वा
झालं.
काय नाव घेतलंय नानानी, काय
काढ दिल पिढीतले एक.
राहू दे रे, ऐका जा आता ते मला येईना गेलं एवढं.
अहो नुसतं असं म्हणा की
दम दम आई मला ऐकू दे. हा नगा युट्यूबवर नगा.
युट्यूब वर केली हवा म्हणायचं.
आता काय करावं.
बरं, आता युट्यूबवर घेतो. समुद्राच्या कडेला चांदी सोन्याचा थवा आणि हिच्या मलाचं गा नाव घेतो. सर्व मंडळीनो सर्वांना सांगा.
काय कुठल्या कुठल्या
काय कुठल्या कुठल्या काय कुठल्या कुठल्या तुम्हाला काय रे त्यातलं कळतंय?
कुठल्या कुठं ही झाडाला थट
आता हे तुम्हाला सोन्या चांदीचा थवा आहे समुद्राच्या कडेला कुठं आहे हो का
येडाला जायना
अहो समुद्राच्या काठी पक्षाचा थवा म्हणा, समुद्राच्या काठी पक्षाचा थवा आणि इंस्टावर आणि युट्यूबवर केली नाडी पाटलानी हवा असं म्हणा की जरा.
माहिती? हा हा मला तेच का मग जीभ बोलत नाही. सम समुद्राच्या कडीला ए
तिथला येळा दे ग आयपशी कशी जी बोलते पुन्हा मग.
काय तर
समुद्राच्या कडेला जमाय, समुद्राच्या कडेला
सोनेरी पक्षाचा थवा असं काहीतरी घ्या की जरा वेगळं.
सोन्या.
सांगा येत
समुद्राच्या कडीला पक्षाचा
समुद्राच्या काठी,
पक्षांचा थवा.
थवा, समुद्राच्या कडीला पक्षाचा थवा
समुद्राच्या काठी म्हणावं.
हा
आणि शिवाजी नाडे पाटलानं केली जमालाच्या
दिलवर राज म्हणा आता.
युट्यूब वर हवा
लगेच दिलभरा दिलभरा.
लगेच दिलवर राज
युट्यूब वर केली शिवाजी पाटलाने हवा.
हवा
मग तुझं नाव कुठे येते?
नाही
नाही नाही येऊ
तुझं नावाचा काय संबंध आहे?
जमालाचं नाव घेतो मी केली इंस्टावर आणि युट्यूबवर हवा असं म्हणा.
यू
जमालाचं नाव घेतो मी केली इष्टावरण युट्यूब वर हवा.
युट्यूबर हवा.
युट्यूब वर बी म्हणलं तर जमतंय.
हा
हा हा, कसं कसं म्हणा.
जमतं. हा हा हा.
हा
तुमच्या मनासारखं होऊ द्या एकदा. तुमचं खालचं
हा, रोल कॅमेरा.
हा हा रोल कॅमेरा.
अगे ओ मेरे चंबिले,
थांबा की ना ना.
कॅमेरावाला मी दचकून जातोय मागे.
Roll camera action.
अगे ओ मेरे चंबिले, मैं ले तेरा नाम पे आ, हे
ए जमिले, मैं तेरा नाम पे नाम का, मैं तेरे नाम पे नाम का
लय बसून बसून तर सुचत आहे आणि करायला करायला घातल्यावर तर सगळं अडकळतंय.
आता तसं नाही, आता नाही आलं का नाही? हो का?
आई दादा
मग काय हो, हा तसंच असतं.
ए बोकरे
खुरपाय आहे त्या लगेच
थांब. समुद्राच्या कडीला पाखरांचा थवा,
पक्षांचा. हा
पक्ष्यांचा म्हणला पक्ष्यांचा
हा समुद्राच्या कडीला पक्ष्यांचा थवा. हा इजमालाचं नाव घेतो
हे जे मला नाव घेतो
नाव घेतो केली युट्यूब वर हवा.
युट्यूब, इजमालाचं नाव नाही, इजा इजमालाचं नाव घेतो युट्यूबवर केली म्या हवा.
युट्यूबर आणि इंस्टावर केली मी.
हा
युट्यूब आणि इन्स्टा.
युट्यूबवर इस्टाप नाही येत भूमी.
हा नाही, नुसतं इन्स्टावर, इन्स्टावर इन्स्टा म्हणा.
बरं इंस्टा घ्या, इंस्टा
इस्टाप
बरं इंस्टा म्हणा,
इन्स्टा इन्स्टा
इष्टा
इंस्टा
इन्स्टावर,
इष्टा इष्टा
इन्स्टा
हा इंस्टा
इन्स्टावर.
इष्टावर इष्टीकरावर केली हवा.
इंस्टाग्रामवर केली मी हवा म्हणा.
हा बरं, तसं म्हणा, तसं म्हणा.
इजमालाचं नाव घेतो इंस्टाग्रामवर केली मी हवा.
हा
हा
इजमालाचं नाव घेतो इंस्टाग्रामवर केली मी हवा.
इंस्टाग्रामवर
पूर्ण नाव घाबरायचं,
हा, राईट.
इजमालाचं नाव घेतो
नाही
पूर्ण घ्या ना.
जप इजमालाचं नाव घेतो मी इंस्टाग्रामवर केली हवा.
हा
इजमालाचं नाव घेतो इंस्टाग्रामवर केली मी हवा.
हा
इजमालाचं नाव घेतो इंस्टाग्रामवर केली मी हवा.
स्टार्टिंग पासून घ्या, थवापासून.
हा चल.
रोल कॅमेरा ऍक्शन.
अगं ओ मेरे चंबिली, अगं मी तुला लय नाव शिकून आलोय मुंबईला जाऊन.
काय बर
समुद्राच्या कडीला पक्ष्यांचा थवा, समुद्राच्या कडीला पक्ष्यांचा थवा, इजमालाचं नाव घेतो इंस्टाग्रामवर केली मी हवा.
हा अगं बाया
कसा वाटला दणका?
डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या, डबल घ्या. Roll camera action.
अगं मेरे चंबिले, मैं तेरे का
हा ऐका हातावर हाणावं का नाही पोरगं आहे जवळ.
ना ना आता आहे का ते हिंदीमध्ये घेऊ नका बघा.
नाही येत आहे रे.
Roll camera action.
ए माझे चंबिले, अग मी मुंबईला जाऊन लय म्या तुझं नाव घ्यायचं शिकून आलोय भारी.
हा, काय घ्यायचंय घ्या की मग.
हा समुद्राच्या कडेला पक्ष्यांचा थवा, समुद्राच्या कडेला पक्ष्यांचा थवा.
हा हा,
हा आणि युट्यूब चॅनलला तिच्या मला नाव घेतो माझी नाड्याची रे हवा. कसं काय माझा दणका.
लय चांगला, लय भारी.
सगळे नाना खालीवरी शब्द घेतले आता बघा.
हो,
आता घे आई तू एक काहीतरी.
हा तू म्हणा आता.
काय घेऊ आता?
हा, गाईच्या दुधाचा करतेत खावा, गाईच्या दुधाचा करतेत खावा आणि
हम्म
घालू भटका.
नाडे पाटील जाऊन तिकडे रक काय रगत भात खावा.
होय बाबा,
काय होता? हा काय सुईला आले, सुईला आले उत्तर.
आग म्हण.
रगत भात म्हणजे काय काय वाईट नाही ना.
लगेच तुम्ही नाना करा.
वरण भात खावा.
हा हा वरण भात. हा बरं वरण भात.
आपले लोक सारे ओळखणारे बघणारे असते.
हा हा बरं वरण भात. हा तिकडे जाऊन वरण भात खाऊन या.
काय नसतंय होत. हा.
हा.
वरण भात खावा म्हणा.
पुन्हा बघा माझी हवा म्हणावं.
किती रे
आमच्या फिरायला आला गड्या हातायला मध्ये बाहेर एक मांजरा
हा.
आता दचकायचं फिचकायचं जास्त दचकू हे तिकडून किती माझं दचकायला.
थांबा की डचकायचं पुन्हा असतंय नाना, लास्टला असतंय.
बरं
वरण नाही मग निरण भात खावा म्हण.
नाही काय?
अरे असंच थांबा.
वाईट नाही वाईट नाही चांगलं.
रोल कॅमेरा
आहो
बरं आता माझं बी ऐका.
थांब की आई. Roll camera action.
बरं माझं बी ऐका.
बर बर ऐकतो.
गाईच्या दुधाचा केला खवा, गाईच्या दुधाचा केला खवा आणि शिवाजी पाटलाचं नाव घ्यायला.
हा हा बाहेर जाऊन वरण भात खाऊ का? होय का सांगायला लागलीच मला.
थांबा की तुम्ही नाना,
आई तसं म्हण नका ना.
हा,
गाईच्या दुधाचा करते मी खवा.
पटापटा बोलाय, पटापट
हा पटापटा म्हण.
मी म्हणा मी.
हा. बर हा
चट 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 मोठ्या आवाजात
पटपट बोल,
हा.
सूर लागतोय.
पटापटा बोल म्हणजे येते.
ते पहिले सूर आपल्याला ओलीचं जोक न बोलायचं.
गेल्या दूर लागायला लागला
होय.
हा रोल कॅमेरा ऍक्शन.
बरं आता माझं बी ऐका.
हा
गाईच्या दुधा क अरे
Roll camera action.
गायच्या तुझं.
बरं माझं बी ऐका आता. गाईच्या दुधाचा करते मी खवा, गाईच्या दुधाचा करते मी खवा आणि शिवाजी पाटलाचं नाव घ्यायला
हा हा
त्याचा काय समोर आहे शिवाजी पाटील?
बाय काय येणार कसं व्हायले कुठं?
शिवाजी पाटील जाऊन तुम्ही वरण भात खावा असं म्हण की.
हा शिवाजी पाटील तुम्ही वरण भात जाऊन खा.
हो हा हीच ना तसं. हा हा.
Roll camera action.
बरं माझं बी ऐका आता.
हा
गाईच्या दुधाचा करते मी खवा, गाईच्या दुधाचा करते मी खवा, शिवाजी पाटील तुम्ही जाऊन तिकडं वरण भात खावा.
बर बर. अगा गा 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 काय तो सुईवर नाव घेतलं नाहीस गे चंद्रकला.
थांबा ना ना, ते बाकी कोणाकडे घेऊ आता.
माझी एखादी बाई बडाची बाज का नाही
डच का आता तुम्ही? हा असं
काय
होरी करा आता,
होय, धरावर असं ना
नाही तर सोडूनच काढा.
थांब थांब सोडते ती, थांब दोन सोड सोडते की काय करायचंय झोप काय आता ती
नका सोडायचं नका सोड झाले आता जाऊ.
शिकले दलिंद्रीला सोडा ना तुम्ही.
पोर.
म्हटलं
हा,
मला बी लय धूर लागायला.
इकडे कॅमेराकडे बघा, इकडं इकडं. रोल कॅमेरा ऍक्शन. बघा वहिनी आहे का?
आली का मध्ये?
Roll camera action.
अ, अ,
वरी कुठे डोळे करता, काय करायचं ते?
आईकडे बघायचं सोडतात ना आणि वरी बघायचं पत्र्याकडे बघत.
आईकडे बघा की ना ना आईकडे बघा. Roll camera action.
लगेच माझ्याकडे.
बस का, जाऊ दे.